चीनमध्ये HMPV व्हायरसनं धुमाकूळ घातलेला आहे. आता महाराष्ट्रामध्ये देखील याची प्रकरणे समोर येत असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र घाबरून जाण्याचं काही कारण नाहीये, असं आवाहन आपल्या आरोग्य विभागानं केलेलं आहे. पाहुयात HMPV म्हणजे काय. HMPV हा एक श्वसन संसर्गजन्य आजार असून तो वरचा आणि खालचा श्वसन मार्ग प्रभावित करतो. हा प्रामुख्याने लहान मुले, वयोवृद्ध आणि कमकुवत प्रतिकारशक्ती असलेल्या लोकांना प्रभावित करतोय. 5 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या 90% लोकांमध्ये HMPV संसर्गाचे पुरावे सापडत आहेत, तर 3 महिन्यांपेक्षा कमी वयाच्या 90% बाळांमध्ये HMPV antibodies आढळत आहेत. याची लक्षणे पाहूयात. HMPV मध्ये खोकला, सर्दी, ताप तसेच श्वसनाचा त्रास होतोय. हा संसर्ग श्वसन थेंबांमुळे किंवा दूषित पृष्ठभागांच्या संपर्कातून पसरतोय. हा संसर्ग सौम्य फ्लूसारखा असून तो तीव्र स्वरूप देखील घेऊ शकतो, जसं की श्वास घेताना त्रास होणं, ऑक्सिजनची कमतरता किंवा दमा वाढणं. तर याबाबत काळजी कशी घ्यायची आहे? कमीत कमी 20 सेकंद साबणानं वारंवार हात धुवावे. हात धुतल्याशिवाय हातांनी डोळे, नाक, तोंडाला स्पर्श करू नका. संक्रमित लोकांपासून दूर राहा. सर्दी खोकल्याचा त्रास असणाऱ्यांनी मास्क वापरा. खोकताना, शिंकताना तोंड आणि नाक झाका. या विषाणूची लागण झालेल्या लोकांनी घराबाहेर पडू नये, असं आवाहन देखील राज्याच्या आरोग्य यंत्रणेनं केलंय. मात्र या सगळ्यापासून लढण्यासाठी राज्याची आरोग्य यंत्रणा सज्ज आहे. याबाबत आरोग्य विभागामार्फत बैठक देखील घेण्यात येणार आहे. आरोग्य विभागाचे अधिकारी यांनी याबाबत माहिती दिली आहे.